नमस्कार मैत्रिणींनो, भावा बहिणींनो. तर मी आज हा व्हिडिओ करते ना, तर काही कॉमेडी वगैरे नाही आहे किंवा ब्लॉग नाही आहे किंवा रे रेसिपी पण नाही टाकत आहे, काहीच नाही. वेगळा व्हिडिओ आहे हा आणि तुम्ही हा न स्किप करता कंटिन्यू बघा. तर आज आहे ना मी म्हणजे माहेरी गेले होते, चार पाच दिवस झाले. तर तिकडनं रोपं आणलेले मी झाडं लावण्यासाठी सगळे, म्हणजे झाडं म्हणजे प्रत्येकाचं रोप आणलेले, चार पाच आणलेले. तर मी ते लावले, कसे लावले आणि कोणतं झाड आहे हे तुम्हाला मी दाखवते. चला मग.
तर हे बघा, मी ना हे कण्हेरचं झाड लावलं आहे. तर हे ना शंकराला चालतं बरं का. हे फूल आहे ना पिवळ्या फुलाचं झाड लावलं मी कण्हेरचं. याच्यामध्ये पांढरं पण असतं, पण हे पिवळं फुल आहे ना आपले प्रदीप मिश्रा स बाबा आहे ना, तर हे याचं खूप महत्त्व दिलेलं आहे या पिवळ्या फुलाचं. तर हे शंकराला चालतं, हे लावलं आहे मी. आणि हे ना हे पारिजातक आहे. तर पारिजातकाचं तर खूप महत्त्व असतं असतंय. म्हणजे पारिजातकाचे फुलं जर आपण देवाला वाहिले तर देव म्हणजे खूप प्रसन्न पण होतात. आणि हे झाड आहे ना स्वर्गातनं पृथ्वीवर आलेलं आहे आपल्या. तर याचे फुलं सकाळी रात्री उमलतात आणि सकाळी सूर्य उगवायच्या आत गळून जातात. पण हे जमिनीवर फुलं पडलेले पण देवाला व्हावं लागत्या, म्हणजे वाहिलं तरी हे चालतं. बाकी आपण खाली पडलेलं फुल वाहत नाही, पण पारिजातकाचं फुल हे देवाला वाहिलं तर चालतं. याचं खूप महत्त्व आहे, त्याच्यामुळे हे पण मी लावलं आहे. आणि हे ना कुबेरचं झाड आहे, कुबेर आहे. तर हे ना मी मे महिन्यातच लावलेलं आहे, पण मी ह्या छोट्या कुंडीत लावलं होतं. पण आता ही मोठी कुंडी आणली, कोंडी कुंड्या नव्हत्या तेव्हा माझ्याकडं, म्हणून हे कुबेरचं झाड मी आता ह्या कुंडीत लावलं. याच्यामुळं ह्या झाडामुळे ना सकारात्मक आपल्या घरात सगळं सकारात्मक होतं, वाईट दृष्टी निघून जाती. आणि हे झाड पण खूप शुभ असतं. हे मी पण असं म्हणजे दुसऱ्यांचंच ऐकलेलं आहे, यूट्यूबला बघितलेलं आहे, त्याच्यामुळं मी पण लावलं. आणि हे ना हे बघा, याच्यामध्ये ना आबोलीचं रोप आहे, पण हे खूप छोटं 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 आहे, म्हणून मी मला आबोलीची फुलं खूप आवडत्या. वेणीला वेणी तर खूप छान होते, त्याची गजरा पण खूप सुंदर होतो. तर हे एक आबोलीचं रोप लावलं आहे. आणि याच्यामध्ये ना तर शेवंतीचे फुलं कसे असत्या, पिवळा कलर, गुलाबी कलर, तर हे गलांडा आहे. तर हे छोटे छोटे रोप आहे, म्हणून हे गलांड्याचं रोप मी याच्यात लावलं, कारण मोठी कुंडी राहिली नाही माझ्याकडं. तसे मी भरपूर झाडं लावलेले आहे, पण आता हे लावलेले आहे, नंतर फुलं आल्यावर पण तुम्हाला मी व्हिडिओ दाखवल.
चला आता तुम्ही काय बोलाल, आता पावसाळा चालू आहे तर तुम्हाला माती कशी मिळाली? तर ओल्या मातीमध्ये झाडं काय आता आपल्याला म्हणजे चिकट असती, लावता येत नाही. तर हे पाऊस यायच्या आधीच आहे ना, मी दोन महिन्यापूर्वीच आम्ही माती आणून ठेवलेली होती घरात, म्हणजे वरती गॅलरीत ठेवलेली होती टोकरी भरून. तर मी थोडी थोडी टाकली याच्यामध्ये आणि नंतर आता परत मी माती आणून टाकणार आहे. आणि याच्यामध्ये पहिलीच ओली माती होती. बाय.